ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पेठवडगाव राष्ट्रीय लोक अदालतमध्ये 109 प्रकरणे निकाली, 88,81,240 वसूल. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठवडगाव यांच्या वतीनं शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलं. दिवाणी व फौजदारी न्यायालय पेठवडगाव येथे सकाळी 10:30 वाजता लोक अदालतीचं उद्घाटन दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीनिवास कुलकर्णी व श्रीमती रुही एस मोरे, तिसरे सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं.
या लोक अदालतीतील सुमारे 109 प्रकरणे तडजोडीने मिटवण्यात आली. एकूण 88,81,240 इतक्या रकमेची वसुली करण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांना न्यायाधीश श्री कुलकर्णी यांनी जास्तीत जास्त प्रकरणे आपापसात तडजोडीने मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने न्यायव्यवस्थेस मदत करण्याचं आवाहन केलं. यानंतर लोक अदालतीचे कामकाज श्री कुलकर्णी व श्रीमती रुही एस मोरे यांच्या अध्यक्षतेखाली चालू करण्यात आले. यावेळी पॅनेल ॲडव्होकेट म्हणून ॲडव्होकेट जे. बी. पाटील व ॲडव्होकेट श्रीमती सुप्रिया पाटील यांनी कामकाज पाहिलं. या लोक अदालतीस दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर येथील सहाय्यक अधीक्षक, इतर सर्व न्यायालयीन कर्मचारी व पोलीस कर्मचारी, सर्व विधिज्ञ उपस्थित होते. या लोक न्यायालयात एकूण 680 दाखल प्रकरणे ठेवण्यात आली असून एकूण 1150 दाखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली आहेत. यापैकी 90 दाखल प्रकरणे आपापसात तडजोडीने मिटवण्यात आली व दाखलपूर्व प्रकरणांपैकी 19 अशी एकूण 109 प्रकरणे तडजोडीने मिटवण्यात आली. एकूण 88,81,240 इतक्या रकमेची वसुली करण्यात आली. या लोक न्यायालयात पेठवडगाव विधिज्ञ, police, Bank of India, State Bank of India, Union Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Canara Bank, Gram Panchayat Ambap, Nilewadi व जुने पारगाव यांनी सहभाग घेतला. MAHANKARYA NEWSसाठी रमेश बोबाटे, पेठवडगाव.